नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या मस्त मराठी विणकाम चॅनलमध्ये आपलं अगदी हार्दिक स्वागत आहे. मी आज तुम्हाला अर्धवर्तुळाकृती तोरण कसं बनवायचं ते शिकवणार आहे. ह्या उरलेल्या लोकरी माझ्याकडे आहेत विणकाम करून. आता ह्याचं काय करायचं, ह्याच्यापासून सुद्धा आपल्याला कलर चेंज करून तोरण बनवता येतं, तेच मी करून तुम्हाला दाखवणार आहे. प्रथम मी तोरणपट्टी तयार करून घेणार आहे. ती ह्या सहा कलरपासून तोरणपट्टी तयार करणार आहे आणि पुढेही तोरण पूर्ण करताना सुद्धा हे सहा कलर वापरणार आहे आणि आणखीन काही उरलेले सापडले तर तेही त्यात जॉईन करणार आहे. तर तुम्हाला मी तोरणपट्टी विणून दाखवते. तोरणपट्टी पहिली आहे तीच आहे, पण फक्त त्यात कलर चेंज केलेले आहेत. तोरणपट्टीचाही माझा व्हिडिओ आहे, तो तुम्ही पाहू शकता. मैत्रिणींनो, हे पहा, मी हे दीडशे टाके घेतलेले आहेत. एकशे पन्नास टाक्यांची चेन बनवली आहे. आता पुढं तोरण कसं बनवायचं माहितीच आहे तुम्हाला. हे एक, दोन आणि तीन टाके सोडून चौथ्या टाक्यामध्ये डबल क्रोशा घ्यायचा आहे. असा, आणि परत सगळ्या टाक्यांमध्ये असे डबल क्रोशे घ्यायचे आहेत. ही एक लाईन होईल. नंतर पाहिजे तसे कलर वापरून तुम्ही तोरणपट्टी बनव बनवा, तसं काही नाही. मी ऑलरेडी तोरणपट्टीचा माझा व्हिडिओ आहे, तो पाहिला तरी तुम्ही चालेल. फक्त तोरणपट्टी तीच आहे, फक्त मी कलर चेंज केलेले आहेत, उरलेल्या लोकरीपासून बनवत आहे त्यामुळे. मैत्रिणींनो, हे मी तीन भाग केलेले आहेत या तोरणपट्टीचे आणि अशा ह्या खुणा करून घेतलेल्या आहेत. हा पन्नासचा मध्ये इथं आला इथपर्यंत, आणि हा पन्नासचा मध्ये आला दुसरा इथपर्यंत, आणि हा पन्नासचा मध्ये आला तिसरा इथपर्यंत. आता इथून हा मध्य काढला, इथून आपली डिझाईन करायला सुरुवात करायची. मैत्रिणींनो, आपल्याला हा मध्य घ्यायचा, म्हणून काय करायचं, ही तात्पुरती लोकर तशीच ठेवायची आणि तिथून एक साखळी घ्यायची दहा टाक्यांची, म्हणजे इथून अशी ही लोकर इकडं मोडून घ्यायची आणि दहा टाके घ्यायचे, विण सैल घ्यायची, दोन तीन चार असे दहा टाके घ्यायचे आणि इथं आपल्याला ते जॉईन करायचे. इथं जॉईन कशी करायची माहिती आहे तुम्हाला, अशी जॉईन करून घ्यायचं, एक टाका जादाचा घ्यायचा आणि नंतर ही हिरवी लोकर काढून टाकायची अशी. इथं जॉईन झाली का आता ही, हे मधला भाग झाला. आता नंतर काय करायचं, चार चारचं एक हे करायचं, दाखवते मी तुम्हाला. पहिल्यांदा ही तीनची चेन घ्या, दोन आणि तीन, आणि नंतर फुल नुसते असे हे करून घ्या, एक दोन तीन आणि हे चार, असे चार करून घ्या आणि एकत्र असे काढून घ्या. ही एक फुलाची पाकळी झाली आणि अशी जोडून घ्या. मध्ये तीन टाके घ्या, एक दोन आणि तीनची चेन घ्या आणि असे हे सहा पाकळ्या करा, अशा सहा, एक आणि अशा सहा करा आणि मध्ये तीनच्या चेन घ्या. मैत्रिणींनो, ह्या सहा पाकळ्या झाल्यात, एक दोन तीन चार पाच आणि सहा. आता जॉईन करून घ्या इथंच नेहमीप्रमाणे असं आणि एक टाका असा घ्या आणि कट करून घ्या. मैत्रिणींनो, आता जॉईन कशी करायची दुसऱ्या रंगाची लोकर बघा, इथून जॉईन करायची, इथपर्यंत येते ना, मग इथून जॉईन करायची आणि हे पहिले तीन टाके आहेत त्यात जॉईन करायची अशी लोकर आपली. आता जॉईन झाल्यानंतर काय करायचं, हा जो मध्य आहे ना ह्या पाकळीचा, इथं दोन डबल क्रोशे घ्यायचे, इथं ह्याचा मध्य एक आणि पुन्हा दोन, असे दोन डबल क्रोशे घ्यायचे. विण सैल घ्यायची आणि पुन्हा मध्ये तीनच्या चैनी घ्यायच्यात, एक दोन तीन आणि पुन्हा आता तसंच करायची क्रिया. मैत्रिणी, आता दोन डबल क्रोशे घ्यायचेत. हे झाल्यानंतर हात सैल सोडायचा, विणा अगदी ढिल्ली विणायची, म्हणजे आपलं क्षेत्रफळ वाढवत जायचं आहे ना त्यामुळं, आणि सुंदर दिसतं ते मोठं अर्धवर्तुळाकार फूल. पुन्हा तीनची चेन घ्यायची आपल्याला, एक दोन आणि तीन, आणि परत ह्या पॅसेजमध्ये आपल्याला डबल दोन डबल क्रोशे घ्यायचे असे, पुन्हा तीनची चेन, आणि हे असंच करत जायचं शेवटपर्यंत. म्हणजे हे सहा आहेत पाकळ्या तर हे सुद्धा सहाच झाले पाहिजे. मैत्रिणींनो, हे पूर्ण झाले आपले विण.
एवढं करायचं.
आता हे जोडून घ्यायचं, हे बघायचं अंतर इथं, आता हे इथं जोडता येईल आपल्याला, पहिल्यासारखंच जोडायचं आणि असंच विणकाम पुढं पुढं करत राहायचं, वेगवेगळे कलर वापरून जोडायचं. म्हणजे फक्त असं जोडायचं, एक टाका जास्तीचा घ्यायचा आणि कट करून घ्यायचं. आता असं झालं हा, आता हे इथपर्यंत आलं, असं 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 वाढत जाईल आपण अर्धवर्तुळाकार. आता आपल्याला पांढरा कलर जॉईन करून घ्यायचा इथं.
आणि इथून आपल्याला आता एक डबल क्रोशा घ्यायचा आहे मोठा, एक डबल क्रोशा आपल्याला मोठा घ्यायचा इथून ह्याच्यामधून. सैल विण घ्यायची एकदम. हा झाला एक डबल क्रोशा. आता बदल एवढाच करायचा, तीन ऐवजी चार चेन घ्यायच्यामध्ये, एक दोन तीन आणि चार. आणि प्रत्येक पॅसेजमधून आता आपल्याला एकच डबल क्रोशा घ्यायचा मोठा असा. आणि ह्या सगळ्या लाईन आपल्याला हे सगळे पॅसेज पूर्ण करायचे. सगळे आता हे विणकाम झालेलं आहे आपलं. आता शेवटी काय करायचं लास्टला, इथं जसं आपण एक डबल क्रोशा घेतला ना तसंच इथं राहिलेल्या ह्यात पण आता एक डबल क्रोशा घ्यायचा आणि विणकामचा शेवट झाला. एक डबल क्रोशा मोठा घ्यायचा आणि मग नंतर हे जोडून घ्यायचं इथं असं, एक टाका जास्त घ्यायचा आणि कट करून घ्यायचं.
झालं. परत दुसरा कलर आता जोड
मैत्रिणींनो, इथं आपण पिवळा कलर जॉईन करून घेणार आहोत. आणि इथं आता ह्या इथून पॅसेजमध्ये आपल्याला दोन डबल क्रोशे घ्यायचे आहेत, मोठे मोठे घ्यायचे, हात सैल सोडायचा, एक आणि दोन डबल क्रोशे घ्यायचे आणि चारची चेन घ्यायची, तीन आणि चारची चेन आणि हे सगळे पॅसेज पूर्ण करायचे. आणि शेवटी याच्यासारखेच दोन डबल क्रोशे घ्यायचे आणि इथं शेवट करायचा आणि जॉईंट करून घ्यायचं. असं करायचं इथं. आता इथं पण चारची चेन झाल्यानंतर दोन डबल क्रोशे आणि चारची चेन, असं हे विणकाम आता आपल्याला करायचं आहे. मग इथून सगळीकडं सारखं विणकाम करायचं, पण हा जो मध्य आहे ना इथं आपल्याला चार डबल क्रोशे घ्यायचे मध्यावर, बाकीचे हे दोन दोन्ही पूर्ण करायचे. इथं आता आपण करूया आपण या मध्यावर चार डबल क्रोशे घ्यायचे आपल्याला, एवढाच बदल करायचा आहे आपल्याला, दोन न घेता चार, सगळीकडे दोन पण मध्यावर चार, एवढा बदल करायचा इथं.
पूर्ण.
दोन झाले, तीन आणि चार, पुन्हा चारची चेन आणि दोन डबल क्रोशे, हेच इथपर्यंत पूर्ण करायचं आणि जॉईन करून घ्यायचं. शेवटी दोन डबल क्रोशे आणि इथं जॉईंट जॉईंट मारायचं इथं.
नेहमीप्रमाणे एक टाका जास्त घेऊन कट करून घ्यायचं. परत दुसरा कलर जॉईन करायचा. आता आपण भगवा कलर जॉईन करणार आहोत आणि पिवळं जसं केलं आहे तसंच सेम करणार आहोत, त्यामुळं तुम्ही पिवळ्याप्रमाणे विणू शकता. मित्रांनो, आता आपण भगवा कलर जॉईन करू आणि सगळं विणकाम पिवळ्याप्रमाणेच करायचं. ह्या दोन डबल क्रोशामधून दोन डबल क्रोशे, परत चारची चेन आणि आहे तसाच राऊंड दोन तीन आणि चार आणि इथं पण दोन डबल क्रोशे, चारची रा दोन डबल क्रोशे, चारची चेन आणि इथं मध्यावर पुन्हा चार डबल क्रोशे. हे सगळं पिवळ्यासारखंच करायचं भगव्या कलरचं. मैत्रिणी, इथं आता आपल्याला चॉकलेटी कलर जॉईन करायचा आणि इथं तीन डबल क्रोशे घ्यायचे आणि बाकीचं सगळं आहे तसंच. दोनच्या ऐवजी इथं तीन घ्यायचे, चारची चेन आणि प्रत्येक ठिकाणी आहे तसंच करायचं. आता इथं घेण्याऐवजी इथं घेतलं तरी चालेल. दोन डबल क्रोशे पॅसेजमध्ये घेता इथं घ्यायचं आणि हा राऊंड पूर्ण करायचा. आणि इथं चार आहे तसेच घ्यायचे, बाकीकडे सगळीकडे दोनच्या ऐवजी तीन घ्यायचे आणि हा राऊंड पूर्ण करायचा. मैत्रिणींनो, आता आपण हिरवा कलर जॉईन करणार आहोत. तो हिरवा कलर जरा लांबून जॉईन करायचा आहे. एक, दोन आणि तीन. चॉकलेटी कलरपेक्षा तीन पुढं घ्यायचेत हे टाके आपले, तीन डबल क्रोशे आणि तिथून जोडायचा आहे हा हिरवा कलर. आणि इथं बदल काय करायचा, हे तीन आहेत तर इथं चार डबल क्रोशे घ्यायचे आणि इथं तीन तीन घ्यायचे, हे दोन ऐवजी तीन घ्यायचे, हा बदल करायचा. आणि इथं मध्यावर आपल्याला हे किती आहे चार, चारच्या ऐवजी आता आपल्याला काय करायचे सहा घ्यायचे, जास्त करायचे, चारचे वाढवायचे, सहा किंवा आठ घ्या म्हणजे डबल होईल. इथं चार, इथं चार, इथं चार आणि हे आता आठ घेऊया आपण, म्हणजे अर्धवर्तुळाकार मोठा होईल आपला. असं एवढा बदल करू इथं ह्या हिरव्या कलरला, बाकी काही नाही. तर मी तुम्हाला दाखवते करून, जॉईन करून. इथून लांबून जोडायचं म्हणजे सैल हात करून जरा मोठा घ्यायचा डबल क्रोशा. आता इथूनच एक घ्यावा लागेल ना आपल्याला, म्हणजे प्रत्येक डबल क्रोशातून एक डबल क्रोशा म्हणजे चार होतील. पहिले आपले तीन आहेत, एक झाला, दोन, तीन आणि इथे एक हा चार. इथं चार डबल क्रोशे घ्यायचे, परत चारची साखळी घ्यायची आणि इथं दोनच्या ऐवजी आता तीन तीन डबल क्रोशे घ्यायचे आणि इथं मध्यावर आठ डबल क्रोशे घ्यायचे. हा चेंज करायचा आपल्या हिरव्या कलरमध्ये आणि हा राऊंड असा पूर्ण करायचा आणि जॉईन करायचा. मित्रांनो, हा आपला हिरव्या कलरचा राऊंड झालेला आहे. मी तुम्हाला सांगितलं तो कसा विणायचा तो, आणि तसा सेम आता चॉकलेटी परत आपण राऊंड घेणार आहोत सेम हिरव्याप्रमाणे, काहीच बदल नाही. मी तुम्हाला तो चॉकलेटी राऊंड पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला दाखवते, पण तुम्ही ही हिरव्याप्रमाणे विणा. मैत्रिणींनो, हिरव्यासारखाच मी चॉकलेटी कलर विणून घेतला. आता आपल्याला काय करायचं, हे किती पॅसेज आहे ते मोजायचे. एक दोन तीन चार पाच आणि इथं मध्यावर येतो सहावा, पुन्हा इथं एक दोन तीन चार पाच आणि मध्यावर येतो सहावा. तर आपण काय करायचं, आता मोठी साखळी विणून घ्यायची आपल्याला, इथून विणून घ्यायची, हे मध्ये सोडायचं आणि इथं अशी मधली चेन जी घ्यायची ती सतरा सतराची घ्यायची, पुन्हा हा मध्ये सोडायचा आणि इथं सतराची, पुन्हा हा मध्ये सोडून इथं सतराची, असा हा इथला मध्य गाठायचा, हा मध्य करायचा आणि एकाड एक अशा सतरा सतरा साखळीची चेन विणून घ्यायची आणि राऊंड करत जायचं आपल्याला ह्या राऊंडला. मैत्रिणींनो, आता ना व्हाईट धागा जोडून घेते आणि त्याचा हलका ढिल्ला असा डबल क्रोशा करून घेते. इथून एक डबल क्रोशा करायचा आणि नंतर चेन करायची, नंतर चेन सतराची करायची. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा आणि सतरा आणि इथं परत आपल्याला जोडून घ्यायची एक आड एक, इथं इथं डबल क्रोशाने जोडून घ्यायची आणि असाच हा राऊंड आपल्याला पूर्ण करायचा आहे मागाशी सांगितल्याप्रमाणे. मैत्रिणींनो, पहा असा हा राऊंड तयार झाला. अशा ह्या पाकळ्या झाल्यात, एक दोन तीन चार पाच आणि सहा. आता ह्याच्याकडेला दुसरा एक कलर जॉईन करून घ्यायचा, म्हणजे हे जे क्षेत्रफळ होईल ते विस्तार होईल आणि जरा जाड होईल ही चेन दोन कलरने. आणि मग ती झाली एक अर्धवर्तुळाकार पाकळी. अशा तीन पाकळ्या आपल्याला करून घ्यायच्यात. ह्याच्या कलरला मी आता कडेला एक कलर जॉईन करते माझ्या मनपसंतीने आणि मग नंतर तुम्हाला दाखवते. तो कलर असा जॉईन करायचा फक्त इथून इथपर्यंत, ए हा कसा जॉईन केला तसाच हा जॉईन करायचा आणि ह्याच्या साखळी साखळी घ्यायची.
मी तुम्हाला दाखव.
मैत्रिणींनो, इथून जॉईन करून घ्यायचा हा दोन डबल क्रोशे सोडून आणि इथून परत त्याला एक डबल क्रोशे करून नंतर जोडायचा आहे इथून. असा डबल क्रोशे झाल्यानंतर तो जोडला जातो व्यवस्थित. आणि मग नंतर असं घ्यायचं आपल्याला एक एक काय पाहिजे ते करून डबल क्रोशे घ्यायचं किंवा मला वाटतं स्लिप स्टिचच घ्यावी म्हणजे ते छान दिसेल. असं असं प्रत्येक टाक्यामधून स्लिप स्टिच घ्यायची प्रत्येक टाक्यामधून, असं जॉईन करायचं. याचा मध्य गाठायचा आणि एक टाकामध्ये सोडून पलीकडच्या टाक्यावर घ्यायचं, म्हणजे इथं अशी तिरकी रेषा पडेल. तुम्हाला मी दाखवते. इथपर्यंत मी विणत आणला आणि ह्या पांढऱ्या साखळीचा मध्य काढला, तो मध्य इथं येतोय आणि दोन टाके एकदम जॉईन करायचे, म्हणजे आपला त्रिकोण तयार होतो. म्हणजे याच्या शेजारी नाही घ्यायचा आता, हा आणि हा टाका एकदम जॉईन करायचा, एक टाकामध्ये सोडून दुसऱ्या टाक्यामध्ये, म्हणजे आपल्याला त्रिकोणी तयार होईल असं. आणि परत मग आहे तसंच जायचं स्लिप स्टिच करत आहे तशीच. ही लोकर ना खूप लूज आहे, त्यामुळं काय होतं ती येतच नाही लवकर. असा हा आपल्याला त्रिकोण तयार होतो बघा, दिसताना असा दिसतो. म्हणजे इथेही आपल्याला गोंडा लावता येईल, काय पण होईल. असं हे सगळं राऊंड असंच पूर्ण करायचं आहे. मैत्रिणींनो, हे तोरण असून सुद्धा मी आणखी एक तोरण असंच तयार केलेलं आहे, सेम टू सेम, फक्त कलर चेंज केलेले आहेत. हे पहा, कलर चेंज करून केलेलं आहे. असंच आहे हे सुद्धा पंचरंगी, आणि हे सुद्धा तोरण असंच तयार होतं. हे गोंडे मी असे लावलेले आहेत, रेडीमेड आणलेले आहेत आणि लावलेले आहेत. तुम्ही रेडीमेड आणून लावू शकता किंवा घरीही तयार करू शकता आणि असं तोरण बनवू शकता. असं हे तोरण सुंदर दिसतं. तुम्ही पण असंच तोरण तयार करा आणि आपल्या दाराला सणासुदीला लावा. हे पहा असं. आता गोंडे तयार करायला मला वेळ नाही, म्हणूनसाठी मी हे तोरण तुम्हाला दाखवत आहे, कारण सेम टू सेम आहे. आणि हा व्हिडिओ माझा पहा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मैत्रिणींमध्ये शेअर करा. पुन्हा आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझा सगळ्यांना नमस्कार.